नमस्कार, kanchan Recipeमध्ये मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आपण आज मस्त असे बेसन लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारे, टाळ्याला न चिकटणारे असे हे लाडू बनणार आहेत. तर इथं स्वच्छ चाळून अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. आता इथं किलोचं जर तुम्हाला बनवायचं असेल तर हे जे साहित्य सांगितलेलं आहे त्यापेक्षा दुप्पट इथं करायची आणि किलोचे लाडू तुम्ही बनवू शकता. तर स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे बेसन पीठ. कढई गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एक पळीभर तूप टाकलेलं आहे. तूप तापलं की त्यामध्ये सव्वाशे ग्रॅम इथं मी रवा वापरलेला आहे. रवा हा छोटा वापरायचा आणि मस्त असा खरपूस कलर येईपर्यंत किंवा मस्त असा सुगंध येईपर्यंत इथं रवा भाजून घेतलेला आहे. रवा काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये आणखी एक पळीभर तूप टाकून घेतलेलं आहे आणि जो की चाळून घेतलेलं बेसन पीठ आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजत असताना एकदम तूप वापरायचं नाही, तूप हे वरतून अस अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आणि एक वीस ते बावीस मिनिट आपल्याला हे बेसन व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. अगदी गॅस मंद करायचा आहे आणि मस्त असं हे बेसन भाजून घ्यायचं आहे. घाई करायची नाही. हे पहा, मी वरतून भाजल तसं यामध्ये तूप टाकत आलेले आहे. यामध्ये गुटळ्या झाल्या तर फोडून घ्यायच्या आणि हे पहा व्यवस्थित असं बेसन भाजून झालं की तेल बेसन पीठ तूप सोडतं. त्यावेळेस हे एका ताटामध्ये काढायचं आणि व्यवस्थित असं हे थंड करून घ्यायचं आहे. एक अर्धा तासामध्ये व्यवस्थित असं हे थंड होतं. हे पहा, खूप सुंदर आणि मस्त असं बेसन पीठ भाजून झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा ते दीड चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे. चारशे ग्राम पिठी साखर टाकून घेतलेले आहे आणि जो की आपण रवा भाजून घेतलेला आहे तो रवा देखील यामध्ये टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित असं हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं रवा पाहू शकता, खूप सुंदर असा भाजून घेतलेला आहे. रवा मात्र इथं छोटाच वापरायचा आहे आणि अशा प्रकारे दोन्ही हातावरती हे मिश्रण जे आहे ते आपल्याला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे हे व्यवस्थित असं सर्व साहित्य एकजीव होतं आणि पाहू शकता एकदम सुंदर आणि मस्त असं मिश्रण जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आता याचे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत किंवा वळून घ्यायचे आहेत. हे पहा, मी तर दोन्ही हाताने हे लाडू बांधून घेत आहे. तुम्ही एका हाताने देखील बांधू शकता. हे पहा, अगदी साच्यामध्ये बनवले असे लाडू होतात.
आणि लाडू बांधण्यासाठी काही वेळ लागत नाही, अगदी एक ते दीड मिनिटामध्ये हा लाडू बांधून होतो. पाहू शकता खूप सुंदर मस्त असा गोल गरगरीत आपला इथं लाडू तयार झालेला आहे. नक्की या दीपावलीला अशा प्रकारचे बेसन लाडू बनवून पहा, खरंच खूप सुंदर आणि मस्त असे होतात. प्रमाण या व्हिडिओमध्ये अगदी योग्य असं सांगितलेलं आहे. तर पाहू शकता मस्त असे आपले लाडू तयार होत आहेत. एकदम कलर व्यवस्थित असा आलेला आहे. बेसन व्यवस्थित भाजलं की लाडूला टेस्ट देखील मस्त अशी येते. तर इथं आपण अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे, त्यासाठी इथं चारशे ग्रॅम पिठी साखर आहे आणि पाव किलो तूप आहे आणि एक ते दीड चमचा आपण इथं वेलची पूड वापरलेली आहे. रवा सव्वाशे ग्रॅम. एक किलो घ्यायचा असेल तर एक किलो बेसन, आठशे ग्रॅम पिठी साखर आणि अर्धा किलोला थोडंसं कमी तूप वापरायचं आहे आणि दोन ते अडीच चमचे इथं वेलची पावडर वापरायची आहे आणि पाव किलो रवा टाकायचा आहे. आणि इथं पाहू शकता खूप सुंदर मस्त गोल गरगरीत असे आपले लाडू तयार झालेले आहेत. एक लाडू तुम्हाला मी फोडून दाखवते, पाहू शकता मस्त असा लाडू तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.